नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. राज्यात मोठे गूळ उद्योग तयार झाले, ते एक प्रकारे पूर्ण क्षमतेने गूळ निर्मितीचे कारखाने चालवत आहेत, असा निष्कर्ष साखर आयुक्तालयाने काढलाय. साखर कारखान्यांप्रमाणे मोठ्या गूळ कारखान्यांनाही कायदेशीर चौकटीत आणले जावे, अशा शिफारशी असलेले दोन अहवाल आयुक्तालयाने राज्य शासनाला पाठवल्याचे सूत्रांचे म्हणणे आहे. नैसर्गिकरित्या पिकवलेले अन्न मानवी आरोग्यासाठी अधिक फायदेशीर असते. यासाठी शेतकऱ्यांनी नैसर्गिक शेतीकडे वळले पाहिजे. राज्य शासनही नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देत आहे. नांदेड जिल्ह्यात काही शेतकरी नैसर्गिक शेतीच्या माध्यमातून ध्येय साध्य करताना दिसत आहेत, असे गौरवोद्गार जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी काढले. आपला देश ऋषी आणि कृषी यांचा आहे. जर देशात ऋषी म्हणजे ज्ञानी नसते आणि कृषी नसती तर हा देश केव्हाच संपला असता, असे प्रतिपादन अध्यात्म गुरु श्री श्री रविशंकर यांनी केले. ते म्हणाले, जेव्हा मनोबल आणि आत्मविश्वास असतो तेव्हा कोणतेही कार्य अशक्य राहत नाही. शेतकऱ्यांनी खंबीर राहावे, धैर्याने आव्हानांना सामोरे जावे, आत्महत्या करू नये. यंदा सोयाबीनला चार हजारांच्या आत दर मिळत असल्याने आधीच शेतकरी अडचणीत आलाय. अशा स्थितीत शासनाची हमीभाव खरेदी योजना आधार ठरेल असे वाटत होते. मात्र यासाठी सुरू असलेल्या काही खरेदी केंद्रांवर शेतकऱ्यांची आर्थिक पिळवणूक केली जाते. खरेदीदारांकडून शेतकऱ्यांना मोजणी केलेल्या मालाच्या नोंदणीसाठी क्विंटलला एकशे पन्नास रुपयांची मागणी होत असल्याचा प्रकार एका ऑडिओ क्लिपद्वारे समोर आलाय. नवीन वर्षाच्या पहिल्या महिन्याअखेरही यंदा साखर उत्पादनाची घसरण सुरूच आहे. एकतीस जानेवारी अखेर देशात बावीस लाख टन साखर उत्पादन कमी झाले. तुटीच्या अंदाजाचा आकडा वाढत गेलाय. गेल्या वर्षी तुलनेत डिसेंबर अखेर चाळीस लाख टन साखर कमी होईल असा अंदाज होता. जानेवारीचा गाळप हंगाम लक्षात घेता हा आकडा आता एकोणपन्नास लाख टन इतका सांगितला जातोय. राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाने ही माहिती दिली आहे. महावितरणाने कृषी इतर वीज दरात अठ्ठावीस टक्के वीज दरवाढीचा प्रस्ताव ठेवल्याने याचा मोठा फटका टिश्यू कल्चर केळी रोपे तयार करणाऱ्या कंपन्यांना बसणार आहे. ही वीज दरवाढ लादल्यास टिश्यू कल्चरची रोपे महाग होण्याची शक्यता आहे. राज्यात पन्नास पैकी तीस कंपन्यांनी आर्थिक स्थिती बिकट असताना आता या वीज दरवाढीने त्यांचे कंबरडेच मोडणार आहे. यामुळे एक रोप बावीस ते पंचवीस रुपये होण्याची शक्यता असल्याची माहिती कंपनीच्या सूत्रांनी दिली आहे. शासनाकडून तुरीला सात हजार पाचशे पन्नास रुपयांचा हमीभाव जाहीर केलेला आहे. मात्र बाजारात हंगामातील नव्या तुरीची आवक वाढली असताना दर दबावात असल्याचे चित्र आहे. अमरावती बाजार समितीचा विचार करता या ठिकाणी रोजची तूर आवक सहा हजार क्विंटलपेक्षा अधिक होत असून दर सहा हजार आठशे ते सात हजार चारशे एकवीस रुपयांवर स्थिरावल्याची माहिती व्यापारी सूत्रांनी दिली आहे. राज्यात थंडी कमी झाली असतानाच उन्हाच्या झळा वाढल्यात. यंदा फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीला उन्हाळ्याची चाहूल लागली आहे. अनेक ठिकाणी पारा छत्तीस अंशांवर पोहोचला असून विदर्भातील ब्रह्मपुरी येथे उच्चांकी सदतीस पूर्णांक आठ अंश तापमानाची नोंद झाली आहे. आज उत्तर Maharashtra त किमान तापमानात काहीशी घट होण्याचा तसेच उर्वरित राज्यात कमाल आणि किमान तापमानातील वाढ कायम राहण्याचा अंदाज आहे. या बातमीचा वेळ झाली आहे. कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.